मी एक दिवस खाजगीत पवार साहेबांशी चर्चा करीत असताना सांगितलं, साहेब तुम्ही एवढा गाडीने प्रवास करता, एवढं ट्रॅव्हलिंग करता, तुम्ही हेलिकॉप्टर वापरीत जा, हेलिकॉप्टरने प्रवास करीत जा. साहेबांनी मला सांगितलं, साहेब मला म्हणले मी कित्येक वर्ष झाले राजकारणात आहे. मी या समाजामध्ये राजकारणात आल्यापासून मी काही बदल घडवले आणि काही बदल घडवणे अपेक्षित आहे. मग मी ज्या वेळेस रस्त्याने प्रवास करतो, एखाद्या गावात थांबल्यानंतर मला म्हणले तुमच्या लक्ष ठेव. मी एखाद्या गावात थांबल्यानंतर शेतकऱ्यांना विचारतो, पाणी आहे का, काय पीक आहे, काय परिस्थिती तुमची, ह्या विचार करतो मी. आणि ज्यावेळेस रस्त्याने जाताना पाहतो पिकाची परिस्थिती काय, त्या ठिकाणची परिस्थिती काय, हे सगळं पाहतो. काय आपण काय बदल घडवले आज पाहायला मिळतं आणि यानंतर काय बदल घडवणं अपेक्षित आहे. 100 वर्षाचा विचार करणारा हा पर्वत आपल्या बरोबर असल्यानंतर ह्या शक्तीला म्हणजे 50-100 वर्षाचा विचार करणारं नेतृत्व आहे.